नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज देशाचे माजी राष्ट्रपती आणि ज्यांना आपण सर्वच मिसाईल मॅन म्हणून ओळखतो त्या doctor APJ Abdul Kalam यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने देशभरामध्ये वाचन प्रेरणा दिन हा एक दिवस साजरा केला जातो. आजकालच्या AIच्या युगामध्ये किंवा मोबाईल क्रांती जी झालेली आहे त्याच्यामुळे आपली वाचन संस्कृती जी आहे ती कुठेतरी लोप पावते काय, मागे पडली आहे का, मुलांना वाचनाची सवय नाही राहिली आहे, अशा ज्या चर्चा, अशा ज्या बातम्या, अशी जी माहिती आपल्या कानावरती येत असते त्यामध्येच एक आपण म्हणू शकतो एक प्रयोग किंवा एक चांगली गोष्ट महाराष्ट्राच्या सांगली या जिल्ह्यामध्ये होते. संवाद आणि संवादिनी या दोन ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्राची किंवा भारताची वाचन संस्कृती जी आहे ती टिकवण्याचं आणि ती विस्तारित करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. हे ग्रुप जे ज्या माध्यमातून चालतात, ज्यांच्या माध्यमातून चालतात त्या Archana Muley मॅडम आज आपल्या सोबत आहे. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि किती वर्षांपासून तुम्ही हे सुरू केलं, काय असं वाटलं तुम्हाला की ही ही गोष्ट आपल्याकडून सुटते किंवा मागे राहिली आहे, त्याला आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे, असं कधी वाटलं आपल्याला?
नमस्कार. कलाम सरांना अभिवादन करून मी या प्रश्नाकडं, आपल्या उत्तराकडे वळते. 7 वर्षापूर्वी आम्ही सांगलीमध्ये बालक पालक ग्रुप सुरू केला होता. म्हणजे मुलांसाठी काहीतरी वेगळं करता येईल, मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यापासून त्यांची शारीरिक मानसिक अवस्था चांगली, स्वास्थ्य टिकवण्यासाठी असा एक हेतू होता. आणि त्या हेतूने आम्ही सुरू केलं होतं संवाद बालक पालक ग्रुप. म्हणजे याच्यामध्ये आम्ही पालकांना पण सहभागी करून घेतलं होतं. बरेच उपक्रम केले होते त्यावेळेला आम्ही. पण असं लक्षात यायला लागलं की मुलं वाचत नाहीत, म्हणजे गोष्टीची पुस्तकं वाचत नाहीत, आम्ही सांगायला लागलो तरी ऐकायला बसत नाहीत. असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही खूप प्रयत्न करत होतो, पण यश मिळत नव्हतं. मग असं लक्षात आलं की आम्ही थोडासा अभ्यास केला की मुलं का नाही वाचत आहेत. तेव्हा असं लक्षात आलं की घरात आई-वडिलांच्या हातात पुस्तक नाहीये. आईच्या हातात मोबाईल आहे, वडिलांच्या हातात मोबाईल आहे किंवा त्यांच्या इतर आपापल्या कामामध्ये ते व्यस्त आहेत.
<laughs> व्यस्त आहेत.
आणि अशा वेळेला आणि अर्थात आपण नेहमी म्हणतो तसं की मुलं अनुकरण करतात तसं. मग जेव्हा लक्षात आलं आई-वडिलांनी वाचलं पाहिजे किंवा आईनी तरी हातात पुस्तक घेताना दिसलं पाहिजे आणि मग मुलं वाचतील, तेव्हा आम्ही आमची सगळी प्रक्रिया उलट केली. तेव्हा आम्ही असं ठरवलं की आपण आईच्या हातात पुस्तक देऊया आणि मग संवादिनी नावाचा ग्रुप स्थापन केला, जिथे महिला येतात वाचायला. आणि आता आम्हाला तो फरक जाणवतो की ज्या ज्या म्हणजे माता सगळ्या येत आहेत, पुस्तकं वाचतायत आमच्याकडे येऊन किंवा घरी पुस्तकं घेऊन जातायत, त्यांची सगळी मुलं संवादीच्या वाचन कट्ट्यावर येत आहेत वाचायला. आणि जी सातत्यानं मुलं येतात त्यांच्यामध्ये नक्कीच बदल झालेला दिसतो. काही मुलं आता कविता करतात, गाणी लिहितायत किंवा छोट्या छोट्या गोष्टी लिहितात, त्यांचं कम्युनिकेशन स्किल छान झालेलं आहे.
बरोबर.
असे बदल पण लक्षात येतात. साधारण 7 वर्षापूर्वी हे सगळं सुरू झालं.
नाही, पण नेमकी सुरुवात कशामुळे झाली? म्हणजे असं का वाटलं की अशा पद्धतीचा ग्रुप किंवा अशा पद्धतीचं आयोजन आपण करावं, असं का वाटलं तुम्हाला? म्हणजे तुमच्या घरात असं काय आहे झालंय घटना की तुमच्या मुलांचं <laughs> वाचनाकडे लक्ष नाही, मग त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की आपण सुरुवात केली पाहिजे, मग त्याचा प्रयोग करून झाल्यानंतर चला आता घराच्या बाहेर आपण शेजाऱ्यांकडे आपण हा प्रयोग करावा?
<laughs> नाही, मुळात मला स्वतःला वाचनाची खूप आवड आहे. आई माझी खूप वाचायची. आईच्या हातात नेहमी पुस्तक असायचं. ती बाबा कदम, पु ल देशपांडे अशी सगळी पुस्तकं वाचायची. आणि आम्ही शाळेत असताना पण तिने एकतर आधी सवय लावली आणि आमच्या ज्या ग्रंथपाल होत्या मर्जे मॅडम म्हणून, मला अजूनही नावही आठवतं आणि त्या कधी कधी भेटतात सुद्धा, तर त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं होतं आणि त्यामुळे आम्ही वाचायला लागलो होतो. मग जेव्हा असं लक्षात येत होतं मुलं वाचत नाही, तेव्हा हे लक्षात आलं की मुलांना वाचनासाठीच कोणीतरी प्रोत्साहन द्यायला हवं, त्यांच्या हातात कोणीतरी पुस्तक नेऊन दिलं पाहिजे आणि त्यांना पुस्तकं हाताळायला आधी मिळाली पाहिजेत, त्यांना ती पुस्तकं सातत्यानं समोर दिसली पाहिजेत.
द्यायला पाहिजे. बरोबर.
आणि पुस्तक फाटेल म्हणून पुस्तकच न देणं हे खूप चुकीचं आहे. तर मग अशा पद्धतीनं आम्ही पुस्तकं हाताळायला मुलांना द्यायला सुरुवात केली. याचं एकमेव कारण होतं मला स्वतःला खूप आवडतं. मग हळूहळू घरात ते रुजवलं आणि तुम्ही म्हणालात तसं की आता थोडंसं सगळ्याच मुलांनी वाचन करावं आणि वाचनानं काय होतं हे आपण बघितलेलं आहे, त्याचं महत्व, सगळ्याच गोष्टी, त्यामुळे असं ठरवलं.
बरोबर. बरोबर. हा, तर हे म्हणत होतो मी की आता किती एक्सपांड झालेलं आहे, संवाद असेल, संवादिनी असेल.
संवादिनी हा आमचा महिलांचा जो ग्रुप आहे याच्यामध्ये आता तरी आमच्याकडे 150 महिला आहेत. मुंबई बेलापूरला खूप छान आणखीन एक समूह आमचा तयार झालेला आहे. इस्लामपूरला सांगली जिल्ह्यातच आणखीन एक ग्रुप काम करतोय. हा सगळा महिलांचा ग्रुप आहे. आमचा संवादिनीचा महत्वाचं असं एक ब्रीदवाक्य आहे, वाचू, लिहू, व्यक्त होऊ, आनंदानं जगत राहू. आता 7 वर्ष झाली. पहिल्या वर्षी आम्ही वाचायला लागलो, मग दुसऱ्या वर्षी आम्ही लिहायला लागलो आणि मग आनंद व्यक्त करण्यासाठी स्वतःमधल्या काही छान हॉबीज होत्या ते सगळे बाहेर काढायला लागले प्रत्येकीचे, आणि खूप छान असं आयुष्य जगतोय. आणि दुसरं मी नेहमी आमच्या महिलांना सांगते की वाचनातून तणावमुक्तीकडे आणि तणावमुक्तीकडून आनंदी जीवनाकडे. म्हणजे दैनंदिन ज्या काही महिलांच्या अडचणी असतात, घरातल्या काही तक्रारी असतात, ताण असतो, मुलांच्या अभ्यासाचा ताण असतो किंवा ओव्हरऑल आर्थिक काही तणाव असू शकतात, नातेसंबंधांमध्ये काही तणाव असू शकतात, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुस्तकातून मिळत असतात. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही वाचन करा, तुमचा एक जॉनर, तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचायला आवडतात ती निवडा आणि ती पुस्तकं निवडायला मदत पण करतो. आणि आता छान सगळेजण वाचतायत आणि तणावमुक्त, बऱ्यापैकी तणावमुक्त होऊन त्या आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये लागलेल्या आहेत, म्हणजे छान काम करतात.
किती चॅलेंजिंग होतं हे सगळं? कारण लहान मुलांचं एक आहे, म्हणजे विशेष करून मी महिला आणि जो काय प्रौढ वर्ग तुमच्या सोबत आहेत त्यांच्या संदर्भातला हा प्रश्न आहे.
लहान.
कारण लहान मुलांना काय की तुम्ही दम देऊन ओरडून तुम्ही त्यांना वाचायला बसवू शकता किंवा त्यांना ती गरजही वाटते की मला परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे किंवा चांगले गुण मिळवायचे आहेत म्हणून मला हे वाचलं पाहिजे, म्हणून मला अभ्यास केला पाहिजे, मला इथे बसलं पाहिजे. प्रौढांसाठी ते नाही आहे. म्हणजे प्रौढांचं एकतर वाचन आणि वाचनाचा फक्त अभ्यासापुरताच काय तो संबंध आपण ठेवलेला असतो आणि त्यानंतर मग तुम्ही जसं म्हणालात की वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण गुरफटून जातो, तर हे प्रौढांसाठी किती चॅलेंजिंग होतं की त्यांना कन्व्हिन्स करणं की तुम्ही हे वाचा, इथे बसा.
हो. बऱ्यापैकी महिला अशा होत्या की ज्या ऑलरेडी म्हणजे आधी कॉलेजमध्ये असताना किंवा लहानपणी वाचत होत्या, पण नंतर लग्न झालं, संसाराला लागल्या, मुलं झाली आणि वाचन मागे पडलं, अशा बऱ्याचशा होत्या. त्यांना वाचन प्रवाहात आणणं फारसं अवघड नव्हतं. त्या पटकन आल्या त्या या प्रवाहामध्ये. पण काही अशा होत्या की ज्यांना वाचायचंय पण कुठून सुरुवात करू कळत नाही, काय वाचू कळत नाही. अशा वेळेला आम्ही त्यांना सांगायचो की आपल्या महिन्याच्या एकतर 15 तारखेला जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा तुम्ही फक्त तिथं या, बसा, आमची जी काही चर्चा चाललेली असते ती ऐका. तिथे आम्ही पुस्तकांवर चर्चा करतो, महिनाभर वाचलेल्या पुस्तकांवर चर्चा करतो. म्हणजे कुठलं पुस्तक वाचलं, ते आवडलं की नाही आवडलं, आवडलं असेल तर का आवडलं, नाही आवडलं तर का नाही आवडलं. तर अशी सगळी छान, आणि त्यातून मग आपण काय घेतोय त्या पुस्तकातून, माझ्या रोजच्या आयुष्यामध्ये मला हे पुस्तक कसं उपयोगी पडणार आहे, अशा सगळ्या आम्ही चर्चा करतो. एखादी ज्वलंत प्रश्न घेऊन त्याच्यावर पण चर्चा करतो. मग ज्या नवीन आलेल्या असतात ना त्यांना उत्सुकता निर्माण होते की ह्या इतकं सगळं करतात, इतकं भरभरून एखाद्या पुस्तकावर बोलतायत, तर मग आपण पण काहीतरी वाचायला सुरुवात तरी केली पाहिजे.
आणि त्यांच्यावर पण एक बर्डन म्हणा किंवा काय म्हणा की बाबा आता आपल्याला उद्या जाऊन बोलायचं आहे, तर ते बोलण्यासाठी आपल्याला आधी वाचलं पाहिजे.
हा. <laughs> हो, आणि बरेच 3-4 महिने त्या शांतपणे यायच्या, बसायच्या आणि ऐकायच्या सगळं, आणि हळूहळू मग वाचायला पण लागल्या. मग सुरुवातीला फक्त मी हे पुस्तक वाचायला घेतलंय बरं का, असं सांगायच्या.
<laughs>
आणि मग नंतर नंतर त्याच्यावर कशी प्रतिक्रिया द्यायची, काय लिहायचं. आता तर बऱ्याचशा त्यातल्या खूपच छान बोलतात म्हणजे. त्यामुळे चॅलेंजिंग असं फारसं नव्हतं. इथे या, बसा, बघा, ऐका आणि शिका. त्यामुळे ते आता भरपूर पुस्तकं वाचतायत आणि त्यांना ही गोष्ट लक्षात आली.
बरोबर. म्हणजे ही पुस्तकं तुम्ही पुरवता त्यांना की त्यांना सांगता की ते फ्री आहे, की तुम्ही तुमचं पुस्तक आवडतं कोणतंही असेल, कोणत्याही विषयाचं असेल, ते तुम्ही स्वतः घेऊन या आणि इथे वाचा?
आम्ही पुरवतो.
अच्छा, तुम्ही पुरवता. ओके.
हा, आम्ही पुरवतो. म्हणजे एकदा त्या समूहात आल्यानंतर कुठलं पुस्तक वाचायचंय ठरलं तर त्या मला सांगतात की ताई मला हे पुस्तक वाचायचंय. मग आम्ही ते त्यांना लगेचच उपलब्ध करून देतो. आणि जे पुस्तक हवंय ते जितक्या लवकर मिळेल ना तेवढी ती वाचण्याची एक तल्लफ असते, ती पूर्ण होते. त्यामुळे जेव्हा हवं तेव्हा हवं ते पुस्तक मिळालं की त्यांनाही वाचण्याचं हुरूप येतो आणि अशा पद्धतीनं मग त्या वाचायला लागतात.
महिलांच्या बाबतीत तुम्ही सांगितलं की काही महिला होत्या की ज्या अगोदर वाचत होत्या, काही महिला होत्या की नवीनच आल्या होत्या आणि वाचायचं आहे परंतु काय वाचायचं, कुठून सुरुवात करायची समजत नव्हतं.
हा.
महिलांमध्ये थोडाफार वेळही त्यांना असतो, म्हणजे घरकामं झाली वगैरे त्या झाल्यानंतर. पुरुषांचं कसं, म्हणजे पुरुषांना तुम्ही कन्व्हिन्स कसं करलेत की ज्या स्त्रिया येत होत्या त्यांनीच पुरुषांना देखील आपापल्या नवरा असेल, आपला भाऊ असेल, वडील असतील, त्यांना कन्व्हिन्स केलंय?
<laughs> नाही, आता तरी आमच्याकडे महिलाच येत आहेत.
बर.
पण पुरुषांवर इम्पॅक्ट कसा पडतो तो मी सांगते तुम्हाला. म्हणजे संवादिनी 15 तारखेला असते तर 14 तारखेला रात्री एखादीचा नवराच आठवण करून देतो, उद्या जाणारच ना संवादिनी आहे तुझी. <laughs> म्हणजे तिथे तू जायचंय वाचायचंय तर घरातलं वातावरण पण बदलणार आहे तुझ्या तिथं जाण्याने.
<laughs>
कारण तिथं आल्यानंतर तणावमुक्त होतात, टेन्शन फ्री होतात आणि घरी जेव्हा जातात तेव्हा अगदी हसत खेळत घरी जातात.
त्यामुळे घरातलं बदललेलं वातावरण पुरुषांच्या लक्षात येतं. त्यामुळे तेच आठवण करून देतात त्यांना. आणि आमच्याकडे पुरुष वाचक वाचनालयात आहेत, पण संवादिनीमध्ये नाहीयेत. पण मग जे वाचनालयात येतात पुस्तकं घ्यायला, त्यांना मग त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन त्यांचा काय नेमकं कुठला प्रकार आवडतो वाचायला ते लक्षात घेऊन त्यांना पुस्तक दिलं जातं.
तुमच्या घरी म्हणजे
म्हणजे पुरुष वाचक पण भरपूर आहेत, पण आम्ही काय केलंय, घरोघरी वाचनालय ही संकल्पना रुजवली आहे. म्हणजे 10-11 ठिकाणी आता आमची वाचनालय आहेत. सगळी वाचनालय मोफत चालतात. संवादिनी, आम्ही संवादिनीच सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथं आम्ही राहतो तिथे वाचनालय सुरू केलेलं आहे. प्रत्येक वाचनालयात आमच्याकडे 100 ते 200 पुस्तकं आहेत. आणि जे मुख्य वाचनालय आहे, वाचनप्रेमी वाचनालय, तिथे मग 2-2,500 पुस्तकं आहेत. मग आम्ही ही पुस्तकं बदलून आलटून पालटून बदलून घेतो. त्यामुळं म्हणजे काहींना वाचनालयापर्यंत जायला वेळ मिळत नाही किंवा वाचनालयाची जी वेळ असते ती वेळ जमत नाही.
त्यांच्यासाठी सुटेबल नसते.
मग आमचं वाचनालय पूर्ण 8 तास उघडं असतं. हा, आणि जर आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी घरपोच सेवा देतो पुस्तकांची, त्यांना घरपोच पुस्तकं पोहोचवतो, जे हवं असेल ते पुस्तक. असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम चालतं वाचन चळवळ रुजवण्यासाठी. आमचे 4-5 ठिकाणी वाचन कट्टे आहेत लहान मुलांसाठीचे, जिथं मुलं वाचायला येतात, म्हणजे आया घेऊन येतात, पाठवतात पुस्तकं वाचायला. आणि तिथं आणि ही सगळी वाचनालय फुकट म्हणजे मोफत चालवतो आम्ही.
मोफतच चालतं, बरोबर.
वाचन कट्टे सुद्धा मोफत असतात. तिथे आम्ही अगदी जर लहान बाळ जरी आलं तरी त्याला गोष्ट सांगणं, बडबड गीतं सांगणं, इथपासनं ते अगदी 8वीच्या मुलांपर्यंत वाचनाची सवय लावण्याचा प्रयत्न करतोय.
कारण लहान मुलांसाठी म्हणजे प्रौढांसाठी पण त्याचा फायदाच आहे. काय झालंय की ह्या रील्सच्या युगामध्ये जे आहे ना, ते अटेन्शन स्पॅम जो आहे तो खूप कमी झालेला आहे.
हो.
म्हणजे 1 मिनिटापर्यंतच माणसं काय तिथे कॉन्सन्ट्रेट करतात एखाद्या गोष्टीवरती, त्यापेक्षा जास्त कॉन्सन्ट्रेशनचं म्हणजे मग ते वर्गामध्ये लेक्चर्स असतील किंवा एखाद्या गोष्टीकडे बघणं असेल, निरीक्षण करणं असेल, ते फार कमी झालंय.
हो हो, खरंय. 30.
आणि तुमचा हा जो प्रयत्न आहे खरंच स्तुत्य आहे.
खरंय.
त्यामुळे छोट्या खाणी का होईना, परंतु तिथल्या वर्गाला, तिथल्या मुलांना तो मोठा फायदा होतोय. आणि तुम्ही जसं म्हणालात की महिला शिकली म्हणजे असं कोणी म्हटलंय की एक महिला शिकली की दोन घरं सुशिक्षित होतात, एक माहेरचं एक सासरचं.
हो, खरंय.
तर तशा पद्धतीने महिलांना सोबत घेऊन तुम्ही जो हा उपक्रम राबवत आहात तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला वेळ दिलात. आणि तुमची ही जी चळवळ जी आता छोट्या खाणी सुरू आहे, एका गावामध्ये एका जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ती चळवळ आणखीन महाराष्ट्रभर पसरो हीच आमची सदिच्छा आहे. विदर्भातले एक संत आहेत, खंजिरी वादक सत्यपाल महाराज ते असं म्हणतात की ज्याच्या घरी नाही कपाट ते घर कधीही होईल सपाट. त्यामुळे त्याचा एक आदर्श लक्षात ठेवून <laughs> आपलं घर जर सपाट होऊ द्यायचं नसेल तर आपल्या घरामध्ये पुस्तकांचं कपाट असणं खूप गरजेचं आहे आणि हेच आपल्याला तुमच्या माध्यमातून ऐकायला मिळालं, शिकायला मिळालं.
<laughs> क्या बात है! <chuckles> अगदी.
धन्यवाद मॅडम, पुन्हा एकदा तुम्ही आलात आणि आम्हाला खरंच खूप महत्वाचं तुम्ही मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.